राजकन्या एकटीच राहिली पाहिजे. राजाज्ञा पाळली गेलीच पाहिजे.
पिताजी, नाही, सोडा मला.
राज आज्ञा पाळली गेलीच पाहिजे.
नाही.
राज आज्ञा पाळली गेलीच पाहिजे.
वयापर्यंत विवाहाच्या नजर कैदेत राजकन्या.
नाही पिताजी, असं करू नका.
पाहू महाली येतो त्या कोण albatyagalbatya.
कोण गणपती अलबत्या? कोण गणपती अलबत्या?
अरे अरे, गलबत्या अलबत्या नाही,
मग
albatyagalbatya असं नाव आहे.
हे हॅलो एव्हरीबडी, मी albatyagalbatya यो, म्हणजे अलबतराव गलबतराव झुप झुप झ्वँग दर्यावरती. कसला अलबतराव म्हणा, साधा अलबत्या शिकुरडा. साहेब समोर आला की सल्यूट मारणारा. एक साथ सल्यूट मारेंगे, सल्यूट मार. I, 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 I. पण आता तर ते सुद्धा करू शकत नाही, कारण लढाईत माझा हा पाव किलोचा हात जखमी झाला ना, म्हणून मला सैन्यातनं बाहेर काढलं. आता माझ्यापाशी काही म्हणजे काही सुद्धा नाही. खिशात एक दमडी नाही की पोटात अन्नाचा कण नाही. हा आहे तेवढी एक आगपेटी आहे माझ्याजवळ, पण या आगपेटीचं या जंगलात काय बरं करावं तेच कळत नाही. हा, इथे एखादी चूल असती ना तर मी ती पेटवली असती. ही अशी हा मस्तपैकी शेकोटी झाली असती माझी, आणि ह्या चुलीवर मी गरम गरम भाकऱ्या भाजल्या असत्या. I, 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 I. भाकरी बरोबर लोण्याचा गोळा असता तर लोण्याचा गोळा मला जाम आवडतो लोण्याचा गोळा. ए, तुम्हा सगळ्यांना आवडतो की नाही लोण्याचा गोळा? Wow, same choice. आणि ज्यांना नाही आवडत त्यांना लोण्याच्या गोळ्याबरोबर आंबट गोड कैरीचं लोणचं, तिखट मिरचीचा ठेचा, आणि तो मिरचीचा ठेचा खाऊन ज्या काही घामाच्या धारा वाहिल्या असत्या, ही चूल विझली माझी. Oh, I missed it, man. Yo! बापरे, केवढा काळोख झाला इथे. आजची रात्र इकडेच काढावी लागणार बहुतेक. हवा खाऊ, दुसरा काय पर्याय नाही आपल्याकडे. काय करणार? आ! या! हे कोण आहे? कोण आहे? कोणी धक्का दिला मला? अरे इच्छा, भाकरीचा तुकडा. देवा देवा, तुझे आभार कसे मानावे हेच कळत नाही मला. Yes, I got it, man. Yo! चला भाकरी खाऊया. बाय.
अरे हा तर पांढरा उंदीर मामा. उंदीर मामा, तुझी आई भाकरी मग घे ना. काय उंदीर मामा, उंदीर मामा घाबरलास का? अरे काय, मी काय नाही केलं, मी काय नाही केलं, मी काय नाही केलं. अरे चा, हा तर मलाच घाबरला. अरे पण वडाच्या झाडामागे लपलास का? कोण आहे? वडाच झाड करवंदी. उंदीर मामाची घाबरगुंडी. ए उंदीर मामा घाबरला ये.
मी घाबरलो नाहीये.
ए, उंदीर मामा बोलला, ए तू खरंच घाबरला नाही?
हा, मुळीच घाबरलो नाहीये मी.
अरे वा, मग आपल्या दोघांची दोस्ती झाली. हे अच्छा काय, हे हे हे
<laughs>
यो, ए आपल्या दोघांची दोस्ती झाली.
म्हणजे आपली तुपली दोस्ती, मग तुपली आपली दोस्ती,
आपली तुपली नाही रे, एक टपली देईन. तुपली आपली नाही म्हणायचं.
तुपली आपली नाही दोस्ती.
तसं नाही रे मामा, मामा तसं नाही, तसं नाही. हॅलो, तसं नाही म्हणायचं, तुझी माझी म्हणायचं.
मग तुझी माझी दोस्ती.
हो, तुझी माझी यारी आता बघू दे दुनिया सारी. हे आपल्या दोघांची दोस्ती झाली ना, आता आपण एकमेकांना मदत करायची.
हो हो, एकमेकांच्या उपयोगी पडायचं.
हो हॅलो,
हा हा, लागलं लागलं लागलं.
ए मरी भाकरी.
ए नको नको, तू खा, तुला भूक लागली ना.
अरे पण माझं पोट भरलंय.
Thank you.
हे मामा, आपली दोस्ती झाली, आता सेलिब्रेशन झालं पाहिजे.
हो, झालंच पाहिजे.
हे अरे एक दोन तीन चार, उंदीर मामाची पोर हुशार.
अरे एक दोन
अरे एक दोन तीन चार, उंदीर मामाची मामाची मामाची. अरे मामा कुठे गेला? Oh I missed it man. Yo, नाचून नाचून दमला असणार बिचारा, झोप आली असणार त्याला. मी पण इथे झोपून जातो. येस, हा ही मस्त जागा आहे. ए हाय, जा का थांब, आता सोडणार नाही तुला. ए आ yes, I got it man. Yo,
माझं नाव आहे चिंची चेटकी. काळोखात बरोबर आले की वाट चुकले हे त्या वेटाळालाच ठाऊक. या अशा या निर्भीड. आता बाई, हा कोण झोपला इथे? ए, उठ उठ. हा काय झोपायची जागा आहे का ही? ही जागा आहे गुप्तधनाची. गुप्तधन नकाशा आणलाय हो बरोबर मी गुप्तधनाचा. आता पाहते नकाशा गुप्तधनाचा. कुठे गेला कुठे गेला कुठे? अगं बाई, हे काय लागलं हाताला? ईश, घुबडाचा डोळा ए, आंबट झालाय मेला. कुठं गेला कुठं गेला? हे काय लागलं हाताला? ए, ए, मेल्या. ए, इथे कुठे गेला? वळवळ करायला. हा वळवळतोय तो. ए, जीभ काढतोय तो. काय बघतो रे? ए, आय! चल तिथे मेळाचा वळवळ कर. हा. कुठं गेला कुठं गेला? आ, सापडला हो नकाशा गुप्तधनाचा. आता बघूया याच्यामध्ये काय लिहिलंय ते. डोळे ते इतके अधू झालेत म्हणून काय सांगू तुम्हाला, काही दिसेल तर शपथ. त्यात हा काळोख कसा दाट. पण जळलं मला मेलीला काळोखात पण दिसलं नाही तर चेटकी व्हायचा फायदा तो काय. आता मंत्र म्हणते आणि छानसा उजेड पाळते हो. काय बाई तो उजेडाचा मंत्र. औसेच्या राती भूतांच्या हाती काळे कुट्ट खडे काळोखाचाड, राहूचा राग तुला लागेल डाग, अरे मेल्या चंद्रा थोडा उजेड तरी पा. चला बाई, कसं तरी सापडला बाई. आता पण दूर कशी जाऊ बाई? मी एक काम करते, या शिपायाची मदत घेते. हा, शिपायाची मदत घेते आणि आणि मग याला बोलूया. Hello one two three माईकची उठा उठा. अगं बाई, मेल्याने डास मारलाय डास. शी नाही काही चांगला गोड आहे. हा कुठे आहे? शिपाई दादा, हो शिपाई दादा, उठा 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 उठा. अगं बाई, बाळ उठलं माझं. आता बाळाला मस्त नाव नाव करू, टिंटी लावू. मग माझ्या बाळासाठी डब्याला किती कटलेट केलेत मी, की चीज सँडविच पाहिजे.
ए, कोण आहेस तू? कोण आहेस?
काय रे, तुझ्या पोटात काय जंत झालेत का? किती वळवळतोय?
ए, तू कोण आहेस ते सांग.
बाळा, मी गरीब बिचारी म्हातारी आहे, मला जरा मदत करतोस का?
आजीबाई, मी तुला काय मदत करणार? माझ्याकडे फुटकी कवडी सुद्धा नाही.
काय नसू दे बाळा, नसू दे, पण माझ्या म्हातारीची मदत केलीस तर तुझं घर सोन्या रुपयानं भरून निघेल हो.
असं म्हणते? हा, मग आता मदत करतो.
हा.
काय मदत करायची ते सांगितलंच नाही.
ते विचारलंस ते बरं केलंस. हसू नको, ते झाड दिसते, ती ढोल दिसते, ढोलीच्या आतमध्ये उतरायचं, तळाला जायचं. आतमध्ये की नाही गुप्तधनाचा साठा आहे, तो जमा कर, वर घेऊन ये. आपण अर्ध अर्ध वाटून घेऊ. चालेल तुला?
छे छे, ही चोरी नाही का झाली?
चोरी नाही बाळा, चोरी नाही. गुप्तधन ज्याला मिळतं की नाही ते त्यातच होतं हो.
असं म्हणते? हा, मग आता जातो.
हा. ए, काही नाही झालं, काही नाही झालं, काही नाही झालं. बाळा, तू आतमध्ये गेलास की नाही की आतमध्ये गुप्तधनाच्या तीन पेट्या ठेवल्या
हो, तीन पेट्या.
आणि त्या तीन पेट्या काय मेलेचं गणित आहे बघा. तीन म्हटल्यावर चार दाखवतोय चार. ऑनलाईन क्लासेसचे परिणाम आहेत हे सगळे. तुझी शाळा कोणती रे?
माझी शाळा डॉन बॉस्को.
डॉन बॉस्को. त्यांनी तुझं करिअर भोसकलंय बाळा. त्या तीन गुप्तधनाच्या पेट्यांचं रक्षण करतात तीन राक्षसी कुत्रे.
कुत्रे, बापरे आजीबाई, ए, कुत्र्यांचं काय करायचं?
त्या कुत्र्यांच्या समोर जायचं आणि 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 काहीच नाही करायचं.
आणि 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 बापरे, केवढा घाबरलो होतो मी.
हा, घाबरायचं नाही. घाबरे घाबरला असं तुझे काही धडधडते म्हणून. थांब, तुला एक गंमत देते, गंमत. ही घे गंमत. अगं बाई, हा माझा पन्नास वर्षापूर्वीचा न धुतलेला सुगंधित मोजा आजही सुगंध दरवळतोय हो. अगं बाई, हा का झोपला? ए बाई, बाळा उठ. काही नाही झालं, काही नाही झालं, काही नाही झालं. हा घे, हा घे रुमाल. ए घाम काय पुसतोय? माझ्या हाताचा रुमाल आहे. हा रुमाल त्या कुत्र्यांच्या समोर अंतरायचा आणि काय म्हणायचं?
अंतरायचं काय म्हणायचं?
राजा माझ्या लाडक्या, ते थोड्या तिडक्या. काय म्हणायचं?
राजा माझ्या लाडक्या, ते थोड्या तिडक्या.
हा.
ए, मी जिंकलो.
ए,
ए, काही नाही झालं, काही नाही झालं, काही नाही झालं, काही नाही झालं.
झालं?
हो.
मग थांब ना, महत्वाची गोष्ट तुला सांगायची राहून दे.
कोणती?
आतमध्ये की नाही, आतमध्ये कोपऱ्यात एक आगपेटी ठेवली, तेवढी ती आगपेटी मला आणून देतोस का बाळा?
आगपेटी माझ्याकडे आहे का काळ्यांसकट?
काहीच उपयोग नाही मला याचा. मला तीच आगपेटी हवी. माझ्या आजीनं मरताना ती आगपेटी मला दिली होती. माझ्या आजीची शेवटची आठवण आहे, ती आगपेटी मला आणून दे बाळा.
आजीबाई, तुझी आगपेटी मी आणून देतो. albatyagalbatya, आता करूया खलबत्या. झुप झुप झ्वँग.
गेला ग बाई गेला, शिपुर्डा गेला, गेला ग बाई गेला, शिपुर्डा गेला. किती ग बाई मी हुशार, किती ग बाई मी हुशार, किती ग बाई मी हुशार, किती ग बाई मी हुशार.